भेटली खरं. एक बाई तर इतकं अडकली होती ना की तिथं उतर असलं आहे, पोह्यांचं आहे बघा. स्वामींचं दर्शन झाले बघा. आमचे भाग्याश्वर आले असते तर पटकन धावले असते सगळे. भेटली
मागे आणि पुढे.
गर्दी बाप रे. बघ मागच्या साईडला जाऊया. बारा नंबर इथे जाणार, पण ते डबे कुठे पकडायचे मागच्या साईडला.
प्लेटफॉर्म क्रमांक तेरह से रवाना होगी.
तर रात्रीची साडेआठ नऊची वेळ आहे ताईंनो. दादर स्टेशनला आम्ही तिकीट काढली आणि तिथे ट्रेन येणार होती. म्हणजे तिकीट काढली आणि दोन मिनटात लगेच तिथे ट्रेन लागली, कोकण कन्या. ट्रेनमध्ये चढलो आम्ही आणि गेलो आम्ही सी एस टीला. म्हणजे ट्रेन फिरून गेली सी एस टीमध्ये आणि आता हे सी एस टीमध्ये ट्रेन थांबलेली आहे. एक तास ट्रेन तिथे थांबते. तिथून आम्ही उतरलो, म्हणजे जनरल डब्यामध्ये आम्ही चढलो होतो, तिथून उतरलो आणि स्लीपर कोच आहे त्या डब्यामध्ये जाऊन आम्ही बसलो. खूप गर्दी होती, म्हणजे पाय ठेवायला पण जागा नव्हती. आणि इथे आमची ओळख झाली एका मुस्लिम फॅमिलीशी. तर हे बघा, हे आहेत ना, म्हणजे संगमेश्वरपर्यंत ही फॅमिली आमच्यासोबत होती. संगमेश्वरला ते उतरले, पण चांगली ओळख, म्हणजे गप्पा गोष्टी सगळ्या झाल्या या फॅमिलीबरोबर. आणि इथे आम्ही पोचलो आहोत कुन्हेला, कणकवलीला. प्रवास करून रात्रभर सगळीकडे धुक्याचं राज्य आणि गारठा. मग थोडा वेळ जरा पाय रिलॅक्स करायचे म्हणून आम्ही खाली उतरलो कणकवलीला. आणि एक पाच मिनटं, म्हणजे पाच ते दहा मिनटं बाबा प्रत्येक स्टेशनला गाडी थांबते, त्याच्यामुळे असं पाय मोकळे करायला आम्ही दोघं पण खाली उतरलो होतो. आता कणकवलीला आम्हाला नव्हतं उतरायचं, आम्ही उतरणार होतो सिंधुदुर्गला.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक बाबा लगीन.
कचरा बघ किती पडलाय.
हे स्टेशनला येणार आहे का?
हा
स्टेशनला येणार आहे का तुमच्या?
आला स्टेशन
त्या साईडला प्लॅटफॉर्म येणार.
त्या साईड बसूया ना इथे कुठेतरी, तिकडे जरा थांबूया. ऐकलं का?
हा, अजून आवाज. चल.
गेली गेली. ट्रेनचा आवाज भरपूर होता. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये.
मॉर्निंग.
आणि आता सकाळचे की नाही साडेसात पावणे आठ झालेले आहेत. आम्ही पोचलो आहे गावी.
सिंधुदुर्ग.
मस्त वातावरण खूप छान आहे, थंडी भरपूर आहे, खूप खूप थंडी.
खूप थंडी आहे.
बापरे, आम्हाला वाटलं नव्हतं की थंडी असेल म्हणून, खूप गार आहे. आणि आता इथे थोडं आमचं काम आहे बाहेर, एक दोन कामं आहेत. आत्ता आम्ही उतरलो आहे सिंधुदुर्गामध्ये. इकडची कामं झाली का मग आपल्या घरी जाणार.
एक दोन तास जाईल ना आपल्याला?
हम्म, दोन तीन तासात घरी पोहोच.
हां, एक दोन तास जातील तरी पण, म्हणजे अजून थोडासा प्रवास आपला बाकी आहे घरी जाईपर्यंत. आणि हां, तर बोलता बोलता जरा थांबली मी. तुम्ही मगाशी बघितलं असेल ना, कुणालच्या बाबांच्या पायात बघा चप्पल नाही आहे. इतकी ट्रेनमध्ये गर्दी, बाप रे. कोकण कन्या आम्ही पकडली होती, म्हणजे इतकी गर्दी असेल असं आम्हाला वाटलं नाही. जनरल डब्यामध्ये इतकी गर्दी की पाय ठेवायला पण जागा नाही. आणि चढते वेळी कुणालच्या बाबांचे शूज, म्हणजे एक शूज पडला खाली आणि एक शूज गाडीमध्ये, त्याच्यामुळे त्यांनी काढून टाकली. आता कणकवलीला गेलो का तिथून खरेदी करतो चप्पल. मग का म्हणजे इतकी गर्दी ना, आम्ही मग काय केलं, मग ते स्लीपर कोच असतो ना त्या डब्यामध्ये आम्ही गेलो आणि मग तिथे भरपूर सगळे भरपूर पब्लिक.
आपणच असे नाही, जवळजवळ जवळजवळ तीनशे चारशे पब्लिक आतमध्ये सगळं सगळं सगळे पब्लिक,
हां, मग तिथेच आम्ही होतो. मग मग तिथे आम्हाला सीट वगैरे मिळाली, त्याच्यामुळे प्रवास चांगला झाला. नाही तर हालत त्यांना खराब झाली होती, इतकी गर्दी होती ट्रेनमध्ये. पण आता काय एवढी गर्दी आहे ह्याला?
पाय ठेवायला जागा नाही. आज काय काय कळत नाही आहे बघ ना आता हे.
ऑफ सीझन आहे, सीझन नाही आहे तरी पण बघा इतकं पब्लिक आहे ना, बाप रे, खूप पब्लिक आहे ट्रेनला. आणि मला वाटतं तुतारी बेस्ट आहे कोकण कन्यापेक्षा असं आम्हाला वाट.
तुतारीच आता नंतर कळेल ना. आजचा दिवस मला ते एक जण बोले ना की दुसरा आणि चौथ्या शनिवारी गर्दी असते ट्रेनला, कारण सुट्ट्या येतात ना.
ट्रेनला.
हा, माणसं कामासाठी जे दोन तीन सुट्ट्या लाईनीत असतात ना, कामासाठी माणसं निघून येतात.
अच्छा, हां हां. नाही नाही, पण ट्रेनमध्ये चढताना पण लाईन वगैरे काही नाही, सगळ्यांची धक्काबुक्की, म्हणजे उतरणाऱ्या लोकांना पण पब्लिक आहे ना चढून देत होते.
चढून देत नाही, उतरून देत नाही खाली.
इतकी हालत खराब. एक बाई तर इतकी अडकली होती ना की म्हणजे तिथं उतरणं खाली पण कठीण झालं होतं, अशा हालत खराब झाली होती. म्हणजे एक वेळा मला असं वाटलं की उगाच आम्ही ट्रेनने आलो, पण नंतरला चढल्यानंतर मग या स्लीपर कोचमध्ये आलो ना, मग आम्हाला काही नाही वाटलं. मग प्रवास आमचा मग चांगला झाला. हे बघा सगळं असे पब्लिक आता उतरलं आहे गाडीतून. चला आता इथे थोडा वेळ टाइमपास करतो, आमची एक दोन कामं आहेत ते आम्ही करून घेतो. आता जरा स्टेशनला ना एक फेरफटका मारतो, जरा चहा वगैरे पितो, नाश्ताचं बघतो आणि मग इकडनं बाहेर पडतो. हे बघा मुलं कशी आलेत, ट्रेनची वाट बघतात ते, कॅम्पवाले मुलं आहेत. स्टेशनचं नाव नाही होतं ना सिंधुदुर्गचं,
सिंधुदुर्ग स्टेशन.
त्या साईडला इथं नाव. हे बघा इथून बाहेर पडायचा रस्ता आहे. चला, चांगला तर आहे का काय माहिती.
चहा असणार कशी कसं आहे
हां, गरम आहे.
मेन गरम
हा,
गरम
चवीला चांगला आहे.
आहे काय
हा, हात भाजला, गार खूप आहे गार.
चिवडा घेता
चिवडा तर मी कसं पकडणार दोन हाताने. चला चहा पिऊया.
कुठे ठेवला?
हा बघा चहा. आणि कुणालच्या बाबांनी हा चिवडा ट्रेनमध्ये विकत घेतला होता. कुठला? मालवणी चिवडा.
परबांचो मालवणी चिवडा.
हां हां, त्यांना आवडला आहे तो, तो खात आहेत तो. कसला आहे? पोह्यांचा आहे बघा.
लसूण आलो.
लसूण पण भरपूर आहे.
हम्म.
ठीक आहे. ते म्हणतात की जाताना आपण घेऊन जाऊया असे म्हणतात विकत.
हम्म.
ठीक आहे.
बाबूला आवडेल, बाबूला आवडेल.
हां, हम्म. आणि बाहेर आता असं ऊन बघा कोवळं पडलंय, थोडा वेळ उन्हामध्ये बसायला पाहिजे, तेव्हा ही थंडी ना पळून जाईल.
लय गाठ
हां, गार खूप आहे. जरा चहा प्यायल्यावर बरं वाटेल.
सेक्शन नाही आहे.
हे बघा, हे आता आम्ही सिंधुदुर्ग स्टेशनच्या बाहेर पडलोय. समोर रिक्षावाले आहेत, पण कुणालच्या बाबा म्हटलं तर आपण चालत जायचं, कारण आम्ही लवकर आलेलो आहेत. ते बघा सिंधुदुर्ग लिहिलंय वरती, सुस्वागतम. चांगलं आहे स्टेशन, खूप छान आहे ना, मस्त आहे.
छान
आणि इकडचं वातावरण पण खूप छान आहे. चला चालत जाऊया आता, जरा जरा थंडी पण वाजते ना, त्याच्यामुळे कसं चालत चालत गेलेलं बरं पडेल. रस्ता बघा ना, ते पडूया, इथे खड्डे खोदलेत. हे बघ,
तूच पडशील, माझं नाही लक्ष आहे.
हे बघ, इथे रिक्षा स्टँड पण आहे, रिक्षाने पण जाऊ शकतो, पण नको,
जायचं पन्नास रुपये खर्च.
लेफ्ट राईट करत जाऊया.
विचारू रिक्षावाल्याला.
हे बघा गाडीवरती, हां हां हां, स्वामींचं दर्शन झाले बघा. कुठल्या बाबा बसायचं आहे? तर अगोदर आम्ही चालत जायचा विचार केला होता, पण नंतरला लक्षात आलं की कुणालच्या बाबांच्या पायात चप्पल नाही आहे, त्याच्यामुळे मग आम्ही कॅन्सल केलं आणि मग रिक्षा केली तिथून. आता रिक्षाला पण काही जास्त असं भाडं नव्हतं, म्हणजे अगोदर आम्ही चौकशी केली आणि मगच रिक्षामध्ये बसलो, नाहीतर का आपण चौकशी नाही केली अगोदर, त्यांना नाही विचारलं तर भरपूर असं भाडं वगैरे घेतात. आणि हा अनुभव आहे आमचा. तर तिथे आमचं एका ठिकाणी आम्ही थांबलो, तिथे आमची जी कामं होती ती केली आणि पुन्हा आम्ही एस टी पकडलेली आहे. आता एस टीचा प्रवास बऱ्याच दिवसानंतर करतो, त्याच्यामुळे असा विशेष आनंद पण होता ह्या गोष्टीचा, म्हणजे चांगला असतं एस टीचा प्रवास. आणि आता गावच्या एस टी पण अशा छान अशा म्हणजे प पूर्वीसारख्या नाही राहिलेल्या आहेत. नवीन नवीन एस टी पण आपल्या त्या गावच्या ह्याच्यामध्ये अशा भर पडलेली आहे. आणि तिकीट जर तुम्हाला सांगते की गावच्या ठिकाणी महिलांची तिकीट आहे ना, ते आता म्हणजे कमी आहे, हाफ तिकीट काहीतरी झालेली आहे. म्हणजे समजा दहा रुपये तिकीट असेल तर तिथे पाच रुपये महिलांसाठी विशेष सवलत देण्यात येते, त्याच्यामुळे एस टीचा प्रवास की नाही बरा पडतो. आता ही एस टी आम्हाला मिळवण्यासाठी जवळजवळ अर्धा ते पाऊण तास वाट बघायला लागली. म्हणजे गावच्या ठिकाणी फिरायचं म्हटलं का एस टीसाठी वेळ बघा द्यावाच लागतो. आणि फायनली आम्ही बघा कणकवलीला पोचलोय. सगळ्यात आधी कुणालच्या बाबांना चप्पल घेऊया, चप्पलाचं दुकान बघूया आधी आणि मगच हे करूया.
चप्पल दुकान दुसरं आहे ना.
ह्या साईडला आहे, मग तिथेच घेऊया पहिला.
हां ना.
बघ त्यांना विचार, ती घे ना, ती वाली, ती स्लीपर लाल वाली, ते बघ.
वन नाईन नाईन आहे.
लाल कलर आहे.
ब्लॅकवाला पण आहे, ब्लॅक पण आहे, मागे ब्लू आहे. ते स्लीपर कशी हो? हा हो, ती स्लीपर कशी आहे? ती पुढची लाल रेड कलरची आहे ती. ती स्लीपर घे ना, मागची आहे ब्ल्यू वाली, ब्ल्यू वाली.
मोठ्या साईजची.
तर इथे चप्पल खरेदी केली आम्ही, म्हणजे कुणालच्या बाबांना पसंत नव्हती, पण आता ऑप्शन काही नव्हतं, कारण त्यांचे पाय की नाही भाजत होते, म्हणून मग ती जी स्वस्त होती ना ती चप्पल आम्ही खरेदी केली. घरी गावच्या चप्पल आपल्याकडे होती, पण म्हटलं जाईपर्यंत म्हटलं पुन्हा पायांना त्रास होईल म्हणून मग नाईलाजाने खरेदी केली मग. आणि मग जवळच इथे एक हॉटेल आहे कणकवलीला, तिथे जेवायला थांबलो, कारण जेवणाची वेळ तोपर्यंत झाली होती. तर इथे त्यांनी नॉनव्हेज मागवलं होतं, म्हणजे चिकन थाळी आणि अंडा थाळी असेल ती मागवलेली. जेवण या हॉटेलमध्ये खूप छान मिळतं. पटापट तिथून आम्ही जेवलो आणि पुन्हा आपला परतीचा प्रवास चालू झालेला आहे. म्हणजे घरी येण्यासाठी आम्ही परत पुन्हा तयार झालो. तर इथे रिक्षाने आता प्रवास केला होता आम्ही. लागतं ना ऊन.
सकाळी थंडी म्हणजे काय वाटत होती, आता ऊन म्हणजे काय वाटत.
हां, आणि फायनली बघा आम्ही पोचलो आहे आमच्या घरी. म्हणजे आत्ता आम्ही उतरलो रिक्षातनं, आता एक दोन मिनटं चालायचं की आपलं घर आलं. तुम्हाला मी घर दाखवते. आता काय कचरा झालाच ना घरामध्ये, ते सगळं साफसफाई करायला लागेल. आराम आता पाहिजे, खूप थकाल झाला आम्हाला तो, कारण रात्री अकरा वाजल्यापासून प्रवास चालू झाला आहे ते अजूनपर्यंत.
अकरा वाजता अकरा वाजता ट्रेनमध्ये बसलो
हा नाही मग तेच ना, आपण साडेआठला, हां साडेआठला निघालो घरातून, तिथपासून सगळा प्रवासच चालू आहे.
ना, साडेनऊला साडेनऊला ट्रेनमध्ये बसलो.
कामं पण आपले महत्त्वाचे होते म्हणून येणं झालं. चला आता आलो आपण. इथे बघा आपलं घर दिसायला सुरुवात झालेली आहे. हा आमचे भाग्याश्वर आले असते तर पटकन धावले असते सगळ्यांच्या पुढे.
हो,
कसं वाटतंय गावाला येऊन?
कसं वाटतंय, गरम वाटतंय आता.
हां गरमी होते जाम, ऊन जाम लागते. हे बघा कसं कडाक्याचं ऊन पडले.
तो लिमडा वर गेला बघ किती,
हां झाडं बघा किती मोठी झालेत.
लिमडा वर किती गेला बघ घरावर.
आधी ना आपण घर बघूया आणि मग झाडं वगैरे सगळं नंतरला. हा हा
लिमडाची फांदी बघ घराकडे गेली एक दिसते.
नाही बरं, असं वाटत नाही ना आपण असं खूप दिवसांनी आलोय म्हणून आपल्या घरी, वाटतंय? अय्या मला तर वाटतच नाही की मी खूप दिवसांनी आले, असं वाटतं की मी इथेच राहते अजून पण.
आपलं घर ते आपलं घर.
चला खोला गेट. हा फायनली बाबा पोचलो आपल्या घरी. जरा मी पण जाते आतमध्ये.
मोठा
हां हा बघा कडून मग किती मोठा झाला तो.
त्याच्यावर शेंगा काढून शेंगा निघाल्या वाटतं त्याच्यामध्ये.
हां चला ताईनो आपलं घर आता खोलूया पहिला, थोडंसं साफसफाई करूया. बघा काय बरं वाटतं बघा बघून सगळं, अगदी मन माझं ना असं भरून आलं एकदम. बघा कचरा किती येतो.
चला सगळं झाडून घेऊया ना.
चल झाडू काढून घेऊया.
हाय बापरे, <laughs>
चल
कचरा आहे पण थोडासाच आहे ना. चला बारा उघडा पहिला.
ते काय झाडलं की झालं.
हे बघा वरून सगळं पडलंय.
ते माकडाने माकडाने उड्या मारलेल्या ना ते सगळं पडलं.
अच्छा हां, सगळ्यांना बाऱ्या आता खोलून घेते आणि सगळं घर जरा ना झाडून घेते.
बाहेर
म्हणजे एवढा काही घा कचरा नाही आहे ना, साफ आहे, एवढं काय घाण
हा बघ पंखा पण वाट लागले बघ, पंख्याचं हे पण निघालं हे बघ,
काय नाही नाही, ते सगळा कचरा वरून पडलाय, नुसतं वरनं पडलंय.
पंख्याचा ब्रॅकेट पडलाय बघ, हे बघ तुटलाय पंख्याचा ब्रॅकेट.
अच्छा
ह्याच्यात कोणतरी अडकला होता काय,
कचरा आहे ते वरचं. चला खोलूया जरा.
पंखा डग मारणार आता,
देवघर पण असं झाकून ठेवलं होतं. कचरा काय एवढा नाही बघा, एवढं काही घाण नाही, होईल पटकन साफ.
झाडू मारली की झालं.
भरपूर असं ऊन लागतंय. आता थोडंसं घर आहे ना साफ करून घेते आणि आराम करतो पहिला, कारण खूप थकायला झालं आम्हाला. झोप नाही ना त्याच्यामुळे म्हणजे डोळे असे पेंगल्यासारखे झालेत आमच्या दोघांचे पण. त्याच्यामुळे पटापट साफ करून घेतो आणि झोपून जातो. बाकीचं जे काही घरातलं काम आहे आणि आंघोळ वगैरे जे करायची बाकी आहे ते म्हटलं संध्याकाळच्या वेळेसच करून घेईन. आता अजिबात ताकद राहिलेली नाही आहे, डोळे असे सारखे असे बंद होत आहेत मगातपासनं. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.